नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवणार आहोत वाळाची भाजी. वाल म्हणजेच भिरडा, जो आपण डाळबे काढतो त्याची आज आपण सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपलं साहित्य बघूया. मीठ, मोहरी, कोथिंबीर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, लसूण आहे. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं घेतलेत, चिरलेला कांदा, वाटण आहे. तर त्यानंतर आपण हे टोमॅटो कापून घेतले, तेल आणि हा आपला भिरडा म्हणजेच वाल. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल मस्त गरम झालंय, त्यामध्ये जी आपण मोहरी घेतली होती ती मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर कढीपत्ता आणि त्यामध्ये 2 ते 3 पाकळ्या मी लसणीच्या ठेचून घातल्या. त्यानंतर आपण जो चिरलेला कांदा घेतला होता तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. त्यामध्ये आपण जो कापलेला टोमॅटो आहे तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. छान असं ब्राऊन झालं पाहिजे हे, तोपर्यंत आपल्याला हे परतायचंय. त्यामध्ये मी आता लाल तिखट घालून घेते. त्यानंतर हळद. आता मग थोडाफार आपल्याला चिमूटभर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो वाटप केलाय तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. ते असं छान असं मिक्स करून घ्यायचंय. वाटण हे आपलं मस्त असं मिक्स झालं पाहिजे मसाल्यामध्ये. आणि छान असं 2 मिनिटं भाजून घ्यायचं. वाटण मस्त मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी आपले जे भिरडे आहेत ते त्यामध्ये मी घालून घेते. आता मस्त असे आपण त्यामध्ये थोडाफार पाणी घालून घेते.
त्यामध्ये चवीपुरतं मीठ. छानपैकी अशी भाजी मस्त आपली तयार झालेली आहे. ती आता आपण गार्निशिंग करून घेणार आहोत. झटपट बनणारी आपली भिरड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा, म्हणजे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि मस्त अशी भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.